ट्रॅफिक बघ किती झाली लगेच. तुला बघायचं असेल नाही आमच्या शिलफाट्या नाक्यावर तुला दिसल इथं किती ट्रॅफिक होतं ते. आणि संध्याकाळच्या वेळेस तर खूपच असतं. कधी शिलफाटा नाव ऐकलं असेल ना तर तुला समजेल हे गोष्टी काय होतात ते. घे रस्त्यामध्ये बसल्यात. फक्त भाजी घ्यायला आल्यावर फक्त ह्या गोष्टी इथून जर गाडी उचलून नेली नुकसान आमचाच आहे. तुझ्या का वीस रुपयाची चाळीस रुपयाची पावती भरतात, आम्हाला डायरेक्ट सातशे रुपयाची पावती येतं. हा विचार तुम्ही ना करत ना. शेवटी जो पब्लिकला चालायला रस्ता आहे तिथं तुम्ही दुकानं टाकता. तर बघितला किती त्रास होतो. या गोष्टी तुम्ही विचारणार आहे करत काही गोष्टी लोक. पण फक्त हा तुमच्या विरुद्ध व्हिडिओ बनवली म्हणून ही व्हिडिओ तुमच्या विरुद्ध ना बनवली, ती आलेली उचलायला म्हणून एक रिअलिटी दाखवायचा प्रयत्न नक्की केला मी. तर आता अविनाशला सुद्धा बोलवलंय, पण अविनाशला दाखवतं विश्वास बसेल का मलाच ना माहिती, मला स्वतःला विश्वास बसत नाही.
चला
हे झाडां तुला कुठं पानं हलतात दिसन का बघ
ना.
खाली, बघ खाली.
कसा ग
अरे मी शॉक मध्ये हो एकदम.
हवा लागत असेल तिथे खाली.
अरे हवा तु, तुझी दोनच पानं हलतात बघ ना व्या, समोर पण जाऊन बघला मी.
ना काही.
हॅलो गाईज, झालं युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता ब्लॉग मी गॅलरीमधूनच चालू करतोय. तर आता झाला उशीर मला ब्लॉग चालू करायला. आता चालू आहे निश्वरीच्या जवळ पुन्हा एकदा. कालचा ब्लॉग बघितला नसेल तर जाऊन बघा मस्तपैकी. चला निश्वरीकडे जाऊ, आज बघू काय बोलते ती. तर तिथं गेल्यावर समजेल. आणि नाक्यावर सुद्धा आपल्याला जायचं एक काम आहे, तो काम पण करून यायचं आहे. पण पहिलं निश्वरीकडे जाऊ आपण. नाही काल जास्त काही भेटता नाही आलं कारण की ती आल्या आल्या झोपलेली होती. आज काय करते बघूया. आता तर बाहेर बसले असेल कारण टाईम तर तसं झालेलं आहे. जाऊ हो, तुषार येतो का नाक्यावर अजून. मग आजचा प्लॅन होता की लाईट शो बघायला जायचं बेलापूरला, म्हणजे आपल्या सिडको ऑफिसला. जर झाला तर सक्सेस ठीक आहे. आणि हे बघा दोघं जण आले ट्युशनवरून. तर जसं ॲडजस्ट होईल टायमानुसार तसं आपण करू हँडल, जर झालं तर, नाहीतर मग बघू. नाहीतर उद्या आहे सौ उद्या आहे काय तो कार्यक्रम तो तुम्हाला सांगणारच आहे मी. तोपर्यंत कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. पोहोचलोय आम्ही मस्त. निश्वरी बघा, आहा दिसते बघ ती बघ समोर. काय काय काही ना, आज तिचा अवतार जरा विचित्र वाटतं, जरा शांत शांत वाटतं बाय आज.
कशा ब्या पण होती ना? ब्या ब्या कुठे होती? कोकोने कलिंगड खाला ना? तू खात नाकच कोटी स्वतः कलिंगड खायचं ना. हा कोकोला ती बघ. तू गाव खाशील? आ तू तू गाव खाशील? खाशील.
न्याम.
काहीच निघालो आता नाक्यावर जायला, एक काम आहे तो करून घेतो. आणि तुम्हाला एक दुसरा पण काम आहे तो तुम्हाला सांगतो काय काम आहे. एकाने मला कमेंट केली होती, तर ताईला मला सांगायचं आहे का तुम्ही बोलता ना मी हसतो त्या गोष्टीवर हसलो मी, यांच्या उचलायला पाहिजे, ती गोष्ट दाखवतो तुम्हाला या कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, तेव्हा तुम्हाला दाखवतो ती गोष्ट काय आहे ती. बघू शकता किती म्हणजे इथं ट्रॅफिक होतं. तर ती मला सांगित होती तुम्ही हसताय या व्हिडिओला का गरीब कोणाचं नुकसान व्हावं अशी माझी अपेक्षा पण ना आणि काही ना. अशी गाडी पार्किंगला लावली ना का टोचनवाला उचलून नेतात, मग त्याच्यात नुकसान कोणाचं होतं? आमचं होतं. तुमचं काय, तुम्ही धंदा करून जाता, तुमच्याकडून हप्ता घेता ना, घेणारी घेतातच. आता यांच्याकडून हप्ता घेणारी घेतात, महानगरपालिका घेतं, ज्याला पाहिजे तो हप्ता घेतं, पण शेवटी अशी गाडी पार्किंगला लावली शेवटी रोडमध्ये येते ना ती गाडी. ह्या गोष्टीचा विचार ना करत मग हसतं बोलतं. आणि तुला मी स्पेशली टॅग करणार आहोत, टेन्शन घेऊ नको तू. कमेंट करताना काही गोष्टी चांगल्यासाठी करायच्या आणि काही गोष्टी वाईटसाठी, आणि व्हिडिओ कशासाठी बनवला ही गोष्ट पहिला बघायची. हे बघ अशा. आणि इथं पार्किंग केली का गाडी उचलून नेतात, जी पार्किंगची लेन आहे त्या लेनमध्ये पार्किंग गाडी राहतच ना, त्याचं सातशे रुपयाचा दंड आम्हाला भरायला लागतं. ही गोष्ट तुम्ही कुठं बघता? तुम्ही का तू बोलता मी गरीब आहे, अरे गरीब तर सगळीच आहेत गरीब, आम्ही तरी कुठं करोडपती आहोत,
आम्ही श्रीमंत आहोत, आपली बटी
हे बघ, हे बघ अशी रोडवर गाडी येते, मग हिला जर पावती पाडली सातशे रुपयाची, त्याला कोण काय करणार आहे? बघ आता गाडी कुठे लावायला लागले, इथं गाडी लावली सातशे रुपयाची फाईन लावली तर तू देणार आहे का फाईन? फक्त भाजी घ्यायला आल्यावर फक्त ह्या गोष्टीसाठी इथून जर गाडी उचलून नेली नुकसान आमचाच आहे. तुझ्या का वीस रुपयाची चाळीस रुपयाची पावती भरता, आम्हाला डायरेक्ट सातशे रुपयाची पावती येतं. हा विचार तुम्ही ना करत ना. शेवटी जो पब्लिकला चालायला रस्ता आहे तिथं तुम्ही दुकानं टाकता. बघ ट्रॅफिक बघ किती झाली लगेच, तुला बघायचं असेल नाही आमच्या शिलफाट्या नाक्यावर तुला दिसल इथं किती ट्रॅफिक होतं ते. आणि संध्याकाळच्या वेळेस तर खूपच असतं. कधी शिलफाटा नाव ऐकलं असेल ना तर तुला समजेल हे गोष्टी काय होतात ते. घे रस्त्यामध्ये बसल्यात. ये ट्रॅफिक बघ, गाडी ना तुझी ती, हा काढू. तर बघितला किती त्रास होतो. या गोष्टी तुम्ही विचारणार आहे करत काही गोष्टी लोक, पण फक्त हा तुमच्या विरुद्ध व्हिडिओ बनवली म्हणून ही व्हिडिओ तुमच्या विरुद्ध ना बनवली, ती आलेली उचलाला म्हणून एक रिअलिटी दाखवायचा प्रयत्न नक्की केला मी. आता पोचलोय घराजवळ मस्त. आता चाललो आम्ही जिमला. मी आता जिम पहिला करायचो मी, आता ना आता गणपती झाल्यानंतर करून रेडी तर झालं, गावातच जायचं म्हणून टेबल शूट चाललं. कोणी म्हणजे असं हे नका करू, तर गावातच जायचं आम्हाला. आमच्या गावातल्या जय हनुमान जिम व्यायामशाळा म्हणजे तिथं जायचं.
गाडीच चालू ना होत. मनीष भाईची गाडी, मनीष भाई काय चालू होतं का ना गाडी, किक मारून सुद्धा चालू नाही होत. मार चला तर किक पटापट.
त्यांना करा लागतं.
ए आज रस्ता साफ केले सगळा सकाळच्या मार असा तो नाही सुशांत नाही. चला आपण तिघं जाऊ. पोचलो व्यायाम चाललेला आता गेले म्हणून चावी. हा हा अरे बघा जय हनुमान व्यायामशाला शील्ड.
जिम मध्ये
तर मनू खोलताय लॉक बघा समोर. तर किती दिवसातून पहिल्यांदा चाललोय जिम मध्ये. पूर्वी यायचो मी, आता बनवलंय मस्तपैकी जिम, तर दाखवतो तुम्हाला मस्तपैकी. चला तर काही जिम मधून आलो आता. सुशांतनी नंतर आम्हाला जॉईन केला, हे दोघं गेले गाडीवर, मग आम्ही चालत आलो. तर जाम द्या टेबल सीट जाण्यापेक्षा. मगाशी रस्ता खाली होता म्हणून, आता कसा रस्ता संध्याकाळच्या वेळेस भरतं जाम, म्हणजे पोरं वगैरे घ्यायचं त्यापेक्षा नको, आता चालतच मी निघालोय घरी. मस्त जातो, फ्रेश वगैरे होतो, बघू काही नाश्ता वगैरे करायला आहे का, नाश्ता पण करून घेतो न मग तुम्हाला भेटतो. मस्तपैकी फ्रेश झालं. तर मम्मीने आमच्या घरात सोना चांदी बनवले. सोना चांदी म्हणजे काय, सोनामध्ये चिकन आहे आणि चांदीमध्ये पनीर चिल्ली. तर मला आता पनीर चिल्लीच आवडले, मला चा- सोनं नको, म्हणून आज सोन चांदी घ्यायची. आता मस्त स्टार फल घेतो खायला.
त्याला जराशी साखर लावू लागला
हम्म, साखर साखर लाव स्टार फलाला.
मरणाचा आंबूट ना.
आंबूट लागतं ना त्याला, मस्त आपलं मीठ मसाला लावला ते आंबूट नाही लागत. चला मस्त धुवून घेतो ना लगेच कापून खाताना भेटतो तुम्हाला. घेतले कापून मस्त पैकी स्टार फल, त्याच्या मसाला आणि मीठ एवढं टाकलंय ना तो खोकला व्हायला लागला. तर काही मस्त खाऊन झाला. आता चिवडा पण खायचा, पण पहिला जायचं नानीला बोलवायला, काहीतरी काम आहे. नानी आलेली, ती गेली घाई घाईमध्ये खाली. नाना आल्या बोलला तर पुन्हा बोलवतो आणि मग चिवडा खाताना भेटू. बघ अजून काय बनवलं डेंजर. आज नुसता सोनाच सोना बनवले. आणि मस्त विनी घेतले. आता चिवडा खायला, चिवडा खाऊन घेऊ तोपर्यंत मम्मी बनविलेच आपले चिल्ली खायला, पनीर चिल्ली पहिल्यांदा बनवतो वाटतं मम्मी. उतरतो आता खाली. नानी पुन्हा रिक्षा धुवायला लागली, दाखवतो तुम्हाला मी. नानीचं हल्ली ना रोजचंच काम झाले रोजचा, कारण की ना नाना काही काम करीत ना, नानीलाच काम आलेले जरा.
जायला आणि
<laughs> नानी हल्ली नानाचं रोजचंच काम करतो, नानाचा त्रास नानी करून घेता हल्ली, कारण नाना रक्ष रिक्षावरचा थकून येतं ना म्हणून. हा आणि बरोबर ना. <laughs> माझी धो ना नानी गाडी.
टायमिंग चांगली रिक्षा धुवायला धुली ना ना.
अरे माझी धुवायची, मी धुवतच ना म्हणून चांगला.
आता सांगतो माझी गाडी धुवून बॉक्सरला द्यावं वाचत जा ना अन्या.
धुव धुव असो जे
चांगलं कुठे चाललेली असल्यावर कारण तो ब्लॉग काय आता थांबता
तेव्हा तू जात का मला सांगून जातस का?
नाही मला म्हणजे.
तर गाईज मस्तपैकी चाललो आता जेवायला. मगाचपासून बॉक्सरने एक मर्डर केला, काल बोललो त्याच गोष्टीवरून. उंदराला मारला तर दाखवत नाही, पूर्ण रक्त पडलंय. नंतर बघू घेऊन जायला सांगेल कोणाला तरी, नाही तर मग आपल्याला उचलायला लागेल. डेंजर एकदम. तो तोंडामध्ये पकडतो आणि मान एवढी हलवतो ना, तो मरत नाही तोपर्यंत मान हलवतो. चला आज जेवायला चिकन आहे, चिक कलेजा पेटा आणि तुम्ही बघितलीच पनीर चिल्ली. पण आपल्याला पनीर चिल्ली नाही भेटणार कारण मम्मीचा उपवास आहे, मम्मी मम्मीसाठी बनवले म्हणजे श्रावण करते त्यासाठी. आपल्याला चिकन आहे, जेवण घेऊन मग भेटतो तुम्हाला. मस्त जेवण करून झाले आणि आता चालत होतो. याने केली कुत्र्यानी भांडणं आणि असं झालं की दोन्ही कुत्रे भांडलं आणि याचं वाटतं कानाला वाटतं लागलं, दात लागलं, काय लागलं, त्याचा बेल्ट लागलं तर बेल्टला सुद्धा धार ते, त्याच्यामुळे त्याला बांधून ठेवलं. पहिले आंघोळ घातली त्याला ना, मग बांधून ठेवलं. हवे आज चाललोय शिर्डीला, पण काय अजून आता पता नाही त्याचा. तो बघ हात करतो तिकडून. रेडी झालं का ना बघूया आपण. त्याला बॉक्सरला आमचं जेवण सुद्धा द्यायचं आहे. मम्मीने आणून ठेवलं पायरीवर, बरं मी जाईन तेव्हाच टाकेन. बघू रेडी तर झाला यावेळेस जायला. गेला घरामध्ये. आता सतीशचा वाढदिवस आहे, त्याला विश करू. तो गेले घरामध्ये कारण की ते वाढदिवसानिमित्त ते शिर्डीला चालले आहेत सर्व पोरं पोरं त्यांचे ग्रुप. I think मला पण जायचं होतं पण मी नाही चाललो, माझं काही काम आहे. हे लवकर, अरे विश तर करू दे, नंतर तू जा ना लवकर. वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you.
चला त्याला विश केला. आता आव्या घरात गेले, आव्याला घेऊ आणि तिथं एक वस्तू ती दाखवायची मला. झाडाची पानं कसे हलतात ते बघा तुम्ही. काय माहिती अचानक पूर्ण झाड सामसूम आहे आणि दोनच पानं हलतात. तर आता अविनाशला सुद्धा बोलवलंय, पण अविनाशला दाखवतं विश्वास बसेल का मलाच नाही माहिती, मला स्वतःला विश्वास बसत नाही.
चला
हे झाडांना तुला कुठं पानं हलतात दिसन का बघ,
ना.
खाली बघ, खाली
सर
पानं बघ कसे हलतात.
कुठं आलता मी?
ठीक आहे.
हो, कसा काय
अरे मी शॉकमध्ये हो एकदम.
हवा लागत असेल तिथे त्याला
अरे हवा तु, तुझी दोनच पानं हलतात बघ ना व्या, समोर पण जाऊन बघला मी.
ना काही.
अरे तू बघ ना बाबा, काही दिसत बी ना असं काय आहे का बाजूला का त्याच्या मुलं हलतान बघ, दोनच पानं.
ये बघ, ये पण हलता नाही बघ.
अरे आता ते तुझे डोका लागला तेव्हा हलला.
चल यो सोड, हा सोड.
हा हा ते बघ, ते कंटिन्यू हलतान बघ, कुठला पान हलतं का बघ,
तो बघ तिकडे बघ, यो बघ, तो बघ, तो हलता.
कुठं हलतं तू, कुठलाच पान हलत ना ते बघ, कंटिन्यू हलतान.
ते
अरे कधीपासून हलतान त्याव्या असा पण ना
हॅलो.
डेंजर एकदम सीन. आता आता कमी झाले बघ, आला आता, आता स्टॉप झालं. डेंजर सीन आहे, काय सीन होता.
अख्खे झाडाचे कुठलेच झाडाची पानं नाही आलत बघा, नाही तर बेलाच्या पानाची झाडं आणि ती दोन पानं झालं होते. आवील दाखवलं तर बंद झाला. मग तुम्हाला थोड्या वेळाने पुन्हा दाखवतो. त्याला इथून बाजूला होऊन दे, मला काहीतरी विचित्रच वाटतं. चालले चालले आता चालले ना तुम्ही?
दोन वाजता.
दोन वाजता तुझ्यासाठी मी थांबल्या खाली. चल जा झोप जा, मी पण झोपता जाऊन, सकाळी उठा जा.
चल. अर्धा तास झोपतात.
तर काही चालू आता पहिला त्याला जेवण टाकतो तिकडे, दाखवत ना तुम्हाला, कारण की पानामध्ये काहीतरी डाऊट येतं. तिथं समोरून गेलो ना का हालाचा आत्ता स्टॉप होतं, लांब गेलो का पुन्हा जोरजोराने आलतं. पहिला घर जाऊन दाखवतो, अशी अशी व्हिडिओ काढले बरं, असा असा प्रॉब्लेम आहे. तर झालं तर ठीक, नाही मग सकाळी झाडच तोडून टाकेन मी, दुसरा झाड लावेन. चला पहिले याला जेवण टाकतो, मग तुम्हाला वरती जातानाच भेटतो. मस्त झालो आता, गेट वगैरे लावला, पहिले लाईट वगैरे बंद करूया. आव्यासा दोन वाजता जाते, आता वाजले साडेबारा होतील, तोपर्यंत खालीच होतो. चला आजचा ब्लॉग जर तुम्हाला जे काही दाखवलं भाजीचा ते कोणी सिरियस घेऊ नका, फक्त एवढंच का दुस त्या भाजीवाल्यांमुळे आमचं नुकसान होतं. म्हणजे जो कोणी नाक्यावर जाईल, गाडी लावेल, मटण आणायला जावं, कोणत्याही म्हणजे शॉपमध्ये जावं, मेडिकलमध्ये, त्यांच्यामुळे आमची गाडी उचलते, गाडी प्रॉपर रोडवर राहते त्याच्याबद्दल. चला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.